नमस्कार मित्रांनो, आज सोमवार 27 जानेवारी 2025. सध्या महाराष्ट्रात काल दुपारनंतर तुरीच्या दरामध्ये काहीसा बदल पाहायला मिळालेला आहे. पण आज काय मिळतोय बाजारभाव तुरीला, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 72 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6802 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7500 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 2100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6490 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6965 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7365 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 241 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7602 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7650 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 506 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7679 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7679 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये.